दि बारामती सहकारी बँकेच्या आज झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत बँकेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट शिरीष दत्तात्रय कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. तसेच ॲडव्होकेट शिरीष कुलकर्णी यांची अध्यक्षपदी निवड झालेले व्यवस्थापन मंडळामध्ये रिक्त झालेल्या जागेवर उद्धव सोपानराव काकडे यांची व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. बारामती सहकारी बँक समाजाच्या विश्वासाचा वारसा जपणारी बँक आहे. बँकेच्या आजपर्यंतच्या वाटचालीमध्ये दिवंगत अजितदादा पवार यांचे विचार, कार्य व योगदान सदैव मार्गदर्शक ठरेल. यापुढेही माननीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली बँक प्रगती करत राहील. बँकेच्या आज अखेर ठेवी प्रमाण रुपये दोन हजार दोनशे बारा कोटी, कर्ज वाटप एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर कोटी व गुंतवणूक नऊशे ऐंशी कोटी, तर बँकेचा निव्वळ एन पी ए दोन पूर्णांक अठ्ठावन्न टक्के व भांडवल पर्याप्तता प्रमाण सोळा पूर्णांक बहात्तर टक्के अशी बँकेनं प्रगती केलेली आहे. बँकेच्या पुणे, सातारा, सोलापूर, अहमदनगर, नाशिक व रायगड या सहा जिल्ह्यात छत्तीस शाखा व एक विस्तारित कक्ष कार्यरत आहे. या बैठकीदरम्यान संचालक मंडळानं पुढील कार्यकाळासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बँकेचे माजी अध्यक्ष सचिन सातव, उपाध्यक्षा नुपूर शहा वडुचकर, तज्ज्ञ संचालक प्रीतम पहाडे, सी ए शिरीष कुलकर्णी, तसेच संचालक रोहित घनवट, किशोर मेहता, विजयराव गालिंदे, देवेंद्र शिर्के, उद्धव गावडे, नामदेवराव तुपे, जयंत किकले, रणजित धुमाळ, मंदार सिकची, डॉक्टर सौरभ मुथा, संचालिका डॉक्टर वंदना पोतेकर, कल्पना शिंदे, तसेच तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट रमेश गानबोटे, व्यवस्थापन मंडळ सदस्य ओंकार देवळे, तसेच कार्यकारी संचालक विनोद रावळ व मुख्यालयातील अधिकारी वर्ग उपस्थित होता. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.